शेतकऱ्यांसाठी आजच्या ठळक बातम्या. केवळ 6% शेतमालाची होत आहे हमीभावाने खरेदी. SBIचा अहवाल. 83% उत्पादनाला हमीभाव जाहीर होत नाही. सरकार हमीभाव जाहीर करत असलेल्या पिकापैकी केवळ 6% खरेदी करते. त्याचा फायदा केवळ 6 ते 7 राज्यांनाच जास्त होतो. दर देशात एकूण शेती आणि संकल्प क्षेत्रातील उत्पादनापैकी केवळ 17% उत्पादनाला हमीभाव जाहीर होतो. सरकारला हमीभाव जाहीर करणाऱ्या पिकांची सर्व खरेदी करायची असेल तर 13,50,000 कोटी रुपये खर्च करावा लागेल, असे SBIने आपल्या संशोधन अहवालात म्हटले आहे. पीक विमा भरणाऱ्या CSC केंद्रचालकाची आर्थिक कोंडी. फॉर्म भरल्यानंतर 8 महिन्यानंतर मिळते टप्प्याटप्प्याने मानधन. CSC केंद्रावर पीक विम्याचा अर्ज शेतकऱ्यांकडून 1 रुपया हप्ता घेऊन भरण्याच्या सूचना आहेत. मात्र या कामी तांत्रिक कामकाज करणाऱ्या CSC केंद्रांना आर्थिक कोंडीचा सामना करावा लागत आहे. CSC केंद्राकडून केंद्र चालकांना केवळ मानधन मिळत नसल्याने ते आर्थिक विवंचनेत सापडले आहेत. मध्य महाराष्ट्र, खानदेशात पावसाचा जोर वाढला. राज्यातील काही भागात पावसाचा जोर कमी अधिक होत आहे. मध्य महाराष्ट्र आणि खानदेशात पावसाचा जोर वाढला आहे. तर मराठवाडा व विदर्भात तुरळक ठिकाणी पावसाच्या हलक्या सरी पडल्या. या पावसामुळे धरणातील पाणी पातळीत हळूहळू वाढ होण्यास सुरुवात झाली आहे. नगर येथील दादा पाटील शेळके कृषी उत्पन्न बाजार समितीत तुरीला सध्या 10,500 रुपयापर्यंत प्रति क्विंटलला दर मिळत आहे. सध्या बाजारात तुरीची आवक कमी असून दररोज 40 क्विंटलपर्यंत आवक होत आहे. ज्वारीची बऱ्यापैकी आवक होत असली तरी दरात फारशी वाढ झालेली नाही. मनोज जरांगे यांचे पुन्हा उपोषणास्त्र. 20 जुलैपासून आंदोलनाचा निर्धार. महासंवाद रॅलीचा समारोप. छत्रपती संभाजीनगर. मराठवाडा आरक्षणासह विविध 9 मागण्या पूर्ण झाल्या नाही तर येत्या 20 जुलैपासून बेमुदत उपोषण करणार आहे. विशेष म्हणजे याच दिवशी राज्यातील 188 महामतदारसंघात उमेदवार उभे करायचे की पाडायचे याबद्दलचा निर्णय घेण्यासाठी बैठकीची तारीख ठरवली जाईल, असे मराठा आरक्षण आंदोलनकर्ते मनोज जरांगे पाटील यांनी म्हटले आहे. गाईचे दूध 2 रुपयांनी महागले. दूध उत्पादक व प्रक्रिया कल्याणकारी संघाच्या बैठकीत निर्णय. गाईचे दूध आजपासून 2 रुपयांनी महागले. दूध विक्री दरात 2 रुपयांची दरवाढ करण्याचा निर्णय दूध उत्पादक व प्रक्रिया कल्याणकारी संघाच्या सभासदांनी घेतल्याची माहिती संघाचे अध्यक्ष गोपाळराव म्हस्के यांनी दिली.
दमदार पावसामुळे खरीप पेरा 82 टक्क्यांपर्यंत. राज्यातील दमदार पावसामुळे खरीपाचा पेरा 82 टक्क्यांपर्यंत पोहोचला आहे. रोपवाटिका तयार केलेल्या भात उत्पादक पट्ट्यामध्ये आता भाताच्या रोपांची पुनर्लागवड वेगाने पुढे जात असल्याची माहिती कृषी विभागाच्या सूत्रांनी दिली आहे. 2016 ते 2021 या 5 वर्षातील खरीप पेरा बघता राज्यात सरासरी 142 लाख हेक्टरवर खरीप पेरा पिके घेतली आहे. कांदा, कापूस, सोयाबीन दराबाबत लवकरच धोरण, मंत्री पियुष गोयल यांचे पाशा पटेल यांना आश्वासन. कांदा, कापूस आणि सोयाबीन दराच्या चढ-उतारीमुळे व्यथित झालेल्या महाराष्ट्रातील शेतकऱ्यांना तातडीने दिलासा देणार असल्याचे आश्वासन केंद्रीय वाणिज्य मंत्री पियुष गोयल यांनी राज्याच्या कृषी मूल्य आयोगाचे अध्यक्ष पाशा पटेल यांना दिले. कापूस, सोयाबीन आणि कांदा दर नियंत्रित आवकेमुळे कांद्याचे दर टिकून. शेतकऱ्यांकडून आर्थिक गरजेनुसार विक्री. दर 2800 ते 2900 रुपये प्रति क्विंटल. जिल्ह्यातील प्रमुख बाजार समित्यांच्या आवारामध्ये कांद्याच्या आवकेत चढ उतार सुरू आहेत. मात्र मागील वर्षीच्या तुलनेत यंदा आवक कमी होत आहे. मागणीच्या तुलनेत पुरवठा मर्यादित असल्यामुळे सध्या कांद्याला प्रति क्विंटल 2800 ते 2900 रुपये दर मिळत आहे. आवक काहीशी नियंत्रणात आणल्याने दर टिकून राहतील. लष्करी अळीमुळे मका उत्पादक शेतकरी हैराण. नाशिक जिल्ह्यात 8 तालुक्यात प्रादुर्भाव, पीक संरक्षण खर्च वाढला. मक्याला बाजारात असलेली मागणी व चाऱ्याच्या उपलब्धतेमुळे शेतकऱ्यांनी मका लागवडीला पसंती दिली आहे. गेल्या काही वर्षात हे क्षेत्र उत्तर महाराष्ट्रात वाढत आहे. मात्र लष्करी अळीने मका उत्पादक शेतकऱ्यांचा पीक संरक्षण खर्च वाढत आहे. यात उत्पादनाची परिणाम होत आहे. यंदाही लष्करी अळी प्रादुर्भावामुळे जिल्ह्यातील 8 तालुक्यात डोके वर काढल्याने मका उत्पादक शेतकऱ्यांची डोकेदुखी वाढली आहे. पीक विम्यासाठी जादा शुल्क घेणाऱ्या CSC केंद्रावर कारवाई. पंतप्रधान पीक विमा योजनेअंतर्गत खरीप पीक विमा अर्ज दाखल करण्यासाठी शेतकऱ्यांकडून निर्धारित शुल्काव्यतिरिक्त अतिरिक्त पैसे आकारल्यामुळे खंडाळा येथील एका जनसुविधा केंद्र सेवा बंद करण्यात आली आहे. जिल्हाधिकारी जितेंद्र पापळकर यांच्या निर्देशानुसार ही कारवाई करण्यात आली. कोकणात पावसाचा इशारा. राज्यात मान्सून सक्रिय होऊन पावसाला पोषक हवामान होत आहे. कोकण आणि घाटमाथ्यावर पावसाच्या सरी तर तुरळक ठिकाणी अतिजोरदार पावसाचा इशारा म्हणजेच ऑरेंज अलर्ट देण्यात आला आहे.
विदर्भात काही ठिकाणी मध्यम पाऊस. गेल्या 2 दिवसापासून पावसाचा जोर कमी झाला आहे. विदर्भात तुरळक ठिकाणी मध्यम ते जोरदार पाऊस पडत आहे. गोंदिया, गडचिरोली जिल्ह्यातील अनेक ठिकाणी जोरदार पाऊस झाला. सकाळी 8 वाजेपर्यंत गडचिरोलीत कोरची मंडळात 102.8 मिली पाऊस पडलेला असून मराठवाड्यात पावसाने उघडीप दिली आहे. नाझरे धरण अजूनही कोरडेच, परिसरात पाणीटंचाई कायम, खरीप पिकांना पाणी देणे कठीण. बारामतीचा पश्चिम पट्टा व पुरंदरचा पूर्व पट्टा यांना वरदान असलेले नाझरे धरण जुलै महिना उघडला तरी कोरडेठाक पडले आहेत. परिणामी परिसरातील पाणीटंचाई कायम असून खरीप पिकांना पाणी देणे मुश्किल झाल्याने खरीप हंगाम धोक्यात आला आहे. पुणे बाजार समितीमध्ये अतिक्रमणाचा बाजार, पणन संचालकांचे चौकशीचे आदेश, 2003च्या संचालक बरखास्तीच्या पुनरावृत्तीची चर्चा. पुणे कृषी उत्पन्न बाजार समितीच्या बाजार आवारात अतिक्रमणाचा सुळसुळाट झाला असून प्रशासनाने अतिक्रमण करणाऱ्यांना नोटीस देऊन स्वखर्चाने अतिक्रमण काढण्याचे आदेश दिले आहे. या सर्व घटनांची गंभीर दखल घेत पणन संचालक विकास रसाळ यांनी चौकशीचे आदेश दिले आहे. त्यामुळे विविध चौकशा फेऱ्या अडकलेल्या बाजार समितीत 2003च्या बरखास्तीच्या पुनरावृत्तीची चर्चा बाजार समितीत सुरू झाली आहे. केंद्र सरकारने 19 जून 2024 रोजी 2024 ते 2025 सालचा हंगामासाठी 14 खरीप पिकांसाठी हमीभाव जाहीर केला आहे. फॉरवर्ड विक्रीचा करार करणाऱ्यांनी सुद्धा हा हमीभावाचा उपयोग करता येईल. सध्या कापूस व मका यासाठी फ्युचर व्यवहार उपलब्ध आहेत, तर फ्युचर किंमत हमीभावापेक्षा अधिक असेल तर फ्युचर्स विक्री हंगाम सुरू करण्याअगोदर करता येईल. कांदा 400 ते 3600 रुपये प्रति क्विंटल. राज्यातील विविध बाजार समित्यांमध्ये गुरुवारी कांद्याला किमान दर 400 ते कमाल दर 3600 रुपये प्रति क्विंटल मिळाला. कांद्याला कोल्हापूरमध्ये किमान दर 1000 ते कमाल दर 3200 रुपये आणि सर्वसाधारण दर 2200 रुपयापर्यंत मिळाला.